ते वडील.
अत्यंत क्रूर पद्धतीने दोन वर्षे त्या मुलीवर तिथल्या
तुम्हाला आधी कल्पना दिली?
गेल्या वर्षी सांगितलं होतं.
तिनं पी एमचं काम वारंवार लागतं आणि पी एमच्या याच्यामध्ये की पी एमला रिपोर्टसाठी दबाव द्यायचा, एवढं तिनं कल्पना आम्हाला दिली होती.
आणि आम्ही तिला सांगितलं बाबा येतच असते थोडंफार, चालूच असते काम म्हणल्यावर.
काम म्हणल्यावर थोडंसं करावंच लागतं, निग्लेक्ट बी करावं लागतं, असं आम्ही थोडंसं एवढं सिरियस घेतलं नाही तेवढं गोष्टी. आणि हे बाकी जे हातावर वगैरे लिहिलेल्या ह्या गोष्टी आहेत, तिला जो त्रास होता किंवा तिला जे टॉर्चर होतं, ब्लॅकमेलिंगसारखा प्रकार समजा, ते काय तिनं आम्हाला सांगितलं नाही. ती ज्यावेळेस घटना घडली आणि आम्ही चाललो त्यावेळेस आम्हाला माहीत झालं. तिथे गेल्यानंतर आमच्या परिस्थिती लक्षात आली की हिला दवाखाना प्रशासनातून बी थोडं टॉर्चर आहे. तिथं दोन पोलीस स्टेशन आहेत, सिटी पोलीस स्टेशन आणि ग्रामीण. तिथल्या बाईला
नाही, तुम्ही आता ताकदीनं उभा राहा.
नाही, तुमची साथ पाहिजे.
आम्ही सगळे- आम्ही सगळे ताकदीने.
तुम्ही संघर्षामधले माणसे आहेत आणि तुम्ही सर्वसामान्य व्यक्तीला न्याय देऊ शकता.
आम्ही तुमच्या संपूर्ण ताकदीनिशी सोबत आहोत, म्हणाल तिथं सोबत आहोत. आम्ही ताकदीनिशी तुमच्या सोबत आहोत. ती आमची मुलगी आहे.
मी गेले गेल्या त्यांना तेच म्हणलं, मी आज तुमची मुलगी म्हणून तुम्ही तपासणीत लावा.
हा, आपली मुलगी आहे ती.
त्यांनी टाळाटाळ केली, त्यांनी सहा वाजताच म्हणले तुम्हाला अशा म्हणून पाठवतो.
ठीक आहे, आता ती तुमची एकट्याची मुलगी नाही, ती सगळ्या आपल्या जिल्ह्याची मुलगी आहे, आपली मुलगी आहे.
डिटेल खुलासा दिला.
हो, डिटेल
तिच्यावर चौकशी जी बसली होती त्याचं एक्सप्लेनेशन म्हणून तिने पूर्ण हे केले त्यामध्ये सगळं.
आणि मला म्हणजे न्याय मिळावा हे सुद्धा लिहून दिले.
आणि त्यामध्ये असं पण मेन्शन केलं की यापुढे जर माझ्या जीवाला काही झालं तर यास फक्त पोलीस प्रशासनच जबाबदार असं पण मेन्शन केलं.
जबाबदार राहील असं हा, लिहिले ते.
कारण तिला खूप जास्त टॉर्चर होतं पोलिसांनी.
कधीच- कधीच आहे पत्र?
जून, जुलै, ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट.
सर, तिने जून मध्ये हे लिहिलं समजा सगळं काही, नंतर ऑगस्ट मध्ये तिने आरटीआय नुसार चौकशी काही झाली की नाही यासाठी केलं होतं.
तारीख पण आहे ना. एकोणीस ऑगस्ट आहे ना.
तरी पण अजून त्यावर काहीच नव्हतं पोलिसांचा.
तारीख आहे पहिले फ्रंटलाच तारीख आहे वर लिहिलेली, प्रत्येक अर्जावर तारीख आहे ना खाली लिहिलेली तारीख, खाली सही करून तारीख लिहिलेली ना तिने.
पोलीस स्टेशनला सबमिट केल्याची पण ती आहे.
नाही, हे काय खाली लिहिलं तारीख.
हम्म, खाली लिहिली, खाली बी आहे ना तिची तारीख.
हो, तारीख लिहिली.
वरती आहे, खाली आहे.
खाली पण लिहिली सही करून.
ठीक आहे, पीडीएफ
पाठवले सर तुम्हाला पीडीएफ.
पीडीएफ पाठवली आता.
यालाही पाठव पुढे, याला यालाही पाठवून दे पुढे.
हे जून मध्ये तिनं जून, जुलै, ऑगस्ट हे प्रयत्न केला, पण तिला न्याय मिळाला. आणि तिनं आम्हाला हे सांगितलं नाही.
तिने ही गोष्ट आम्हाला नाही सांगितली.
सांगितलं असतं सांगितलं असतं काहीतरी पर्याय निघाला असता.
आम्हाला नाही कल्पना दिली. हे आम्हाला आता माहिती झालं.
सोडून दिली असती ना आम्ही.
अहो, इकडं आली असती ना, इथं इकडं करता आली असती ना.
हो ना सर, आम्हाला आम्हाला आता नोव्हेंबर मध्ये तिचं एमडी ला ऍडमिशन मिळत होतं, तिकडे जायचं होतं, एकच महिना.
नोकरीला का नोकरी? हा.